नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. नगरपालिका आणि नगरपालिकेमार्फत सुरू असलेले भ्रष्टाचारयुक्त काम आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नेहमी समोर आणलेले आहे आणि दाखवले सुद्धा आहे. वेळ परत त्या ठिकाणी गेलो सुद्धा आणि श्री मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांना जागे करण्याचा प्रयत्न केला, परंतु कुंभकर्णी झोपेतले मुख्याधिकारी श्री अभिजित वायकोस यांना जाग अजूनही आलेली नाही. आता मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांचीच त्रिसदस्यीय समिती किंवा आयोगामार्फत चौकशी करावी यासाठी भाजपा शहराध्यक्ष दीपक सिंह परिहार यांच्यामार्फत तक्रार करण्यात आलेली आहे. आता नेमका विषय काय, यांनी तक्रारीमध्ये काय उल्लेखित केलेले आहे, नेमकं कोणाकोणाला तक्रार पाठवलेली आहे, आता याच अनुषंगाने आपण त्यांची एक छोटेखानी मुलाखत घेण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आलेलो आहे. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही तुमचा वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आता आम्हाला असं कळलं तुम्ही एक तक्रार केली माननीय मुख्याधिकारी श्री अभिजित वायकोस यांच्या विरोधामध्ये. आता नेमका तो विषय काय आम्हाला थोडक्यात समजावून सांगा.
नमस्कार, मी दीपकसिंह प्रतापसिंह परिहार, शहर अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी पुसद. मागील जवळपास 2 वर्षापासून अभिजित वायकोस साहेब इथं आपल्या नगर परिषदमध्ये रुजू झालेले आहे. जवळपास मे 2023पासून जेव्हापासून ते रुजू झाले तेव्हापासून त्यांचे कामं आपण मागच्या काही 4-6 महिन्या पहिले त्यांची माहिती घेतली. कारण आपण तक्रार करतो तर निवारण होत नाही. याच्या मागचा उद्देश काय, यांना आता कोणत्या पद्धतीने सांगावं. आपण नागरिकांचे प्रश्न घेऊन जातो आपण प्रतिनिधी म्हणून, पण त्याच्यावर समाधानकारक काम होत नाही, उत्तर होत नाही, म्हणून आपण त्यांची माहिती मागितली. त्यांच्या माहितीमध्ये असं आढळून आलं आपल्याला की 2023पासून, मे 2023पासून जे आलेले कामं मागितले त्याच्यात संपूर्ण जवळपास 99% कामामध्ये भ्रष्टाचार झालेला असं आपल्याला लक्षात आलं. जसे माहिती मागितली, टेकडी गार्डनमध्ये सध्या काम चालू आहे, जवळपास 1 कोटी 32-33 लाख याचं काम ते पायऱ्या याच्यासाठी दुरुस्तीसाठी करत आहेत. हे नगर परिषद म्हणजे हे सामान्य नागरिकांचा पैसा नाही का? बाकीचे उद्यान आपल्या पुसदमधले वाळवंट होत आहे आणि एकाच टेकडीवर 1.5 कोटी, 2 कोटी, 1 कोटी हे खर्च करून त्याचा उपयोग झाला पाहिजे. कमीत कमी खर्च झाला तर त्याचा उपयोग नागरिकांना झाला पाहिजे. असे कामं कोणतेच दिसत नाही. रस्ते, सामान्य रस्ते पहा तुम्ही, नगरपालिका अंतर्गत जे रस्ते बनतात ते 4-6 महिन्यात उखडून येतात. मग हे भ्रष्टाचार नाही का? आता प्रशासक आहे, आता आपण कोणाला दोष देणार? प्रशासकाला दोष देणार. नगर परिषदमध्ये 4 वर्षापासून जवळपास नगरसेवक, अध्यक्ष, नगराध्यक्ष नाही. मग सर्वसामान्यांनी प्रश्न विचारायचे कोणाला? तर हे भ्रष्ट अधिकारी असे एवढे काम करतात तर त्यांना न्याय आपल्याला नागरिकांना न्याय द्यावा लागेल. त्याच्यामुळं आपण वारंवार त्यांना विचारणा करून कामात सुधारणा करा, हे नका, भ्रष्टाचार होऊ नका असं म्हणून सुद्धा त्यांची काही ती सवय बदलली नाही. त्याच्यामुळे आपल्याला नाही इलाज असतो. आज आपल्याला ही तक्रार करावी लागली की माननीय अभिजित वायको साहेब यांच्या संपूर्ण कामाची त्रिसदस्यीय चौकशी करून, विभागीय चौकशी करून ते दोषी आढळणार 100% आढळल्यास त्याच्यावर उचित कारवाई करून त्यांची म्हणजे काय म्हणू आपण सेवानिवृत्त करण्यात यावं, जेणेकरून पुसद नगर परिषदमध्ये जे नवीन मुख्याधिकारी येतील ते चांगल्या पद्धतीने येतील व इथले नागरिक सुज्ञ आहेत हे त्यांना कळेल की इथं भ्रष्टाचार चालत नाही, लोकांची फसवणूक करता येत नाही. या उद्देशाने आम्ही प्रधान सचिव यांच्याकडे, आयुक्तांकडे यांच्याकडे तक्रारी दिलेल्या आहेत. आता त्यांची कारवाई त्यांच्यावर व्हावी ही आमची अपेक्षा आहे.
बरं, यापूर्वी तुम्ही या संदर्भात कधी काही तक्रार वगैरे कारवाईसाठी पत्र पाठवलेले आहे का?
हो, यापूर्वी आम्ही 2 महिन्याआधी प्रधान सचिवांना, मुंबई प्रधान सचिवांना पत्र दिलेलं आहे. जवळपास 13/2/2025 प्रत्यक्ष देऊन टपालमध्ये देऊन आलेलो आहोत.
म्हणजे प्रत्यक्ष गेलते का?
त्याला 2 महिने पूर्ण झाले. आता त्याच्यावर काय कारवाई होते पुन्हा आता आपल्याला थांबता येत नाही, कारण आपल्याला न्याय पाहिजे. त्याच्यामुळे पुन्हा मी आयुक्ताकडे आणि प्रधान सचिवाकडे, माननीय इंद्रनीलजी नाईक आपले राज्यमंत्री आहेत त्यांच्याकडे तक्रार दिली. आता त्याच्यात काय अपेक्षा, काय न्याय भेटेल त्याची अपेक्षा आहे आपल्याला.
बरं, या संदर्भात आता राज्यमंत्री इंद्रनील नाईक साहेब यांची काही प्रतिक्रिया तुम्हाला आलेली आहे का?
नाही, ॲक्च्युली मी कालच आम्ही तक्रार सगळ्याकडे दिली. काल 14 एप्रिल असल्यामुळे त्यांची काही भेट झाली नाही. त्यांना व्हॉट्सअपवर आणि मेलद्वारे मी तक्रार दिलेली आहे.
अच्छा, बरं, आम्हाला तक्रार थोडक्यात आणखी विश्लेषणात्मक दृष्ट्या सांगू शकता का की नेमकं ज्याप्रमाणे आपण आता बघत आहे की वेगवेगळे विभाग आहे नगरपालिकेमध्ये सुद्धा, तर वेगवेगळ्या विभागामध्ये वेगवेगळ्या प्रकारे भ्रष्टाचार कशा प्रकारे होतो, तर थोडक्यात आम्हाला जसं तुम्ही म्हटलं की आता टेकडी गार्डनला ग्रेनाइट संदर्भात, तर इतरही असे काही एक आणखी शहीद स्मारक मे बी एक विषय मी तुमच्या तक्रारीत वाचला, तर थोडक्यात स्पष्टीकरण त्याबाबतही द्या.
बरोबर बरोबर. हो, आता नगर परिषदच्या प्रिमायसेसमध्ये म्हणजे हद्दीमध्ये एक शहीद स्मारक बनवलेलं आहे. शहीद स्मारक एकदम छोटंसं, कोणाला लक्षात येत नाही. तुम्ही जाऊन बघितलं तर कुठं आहे शहीद स्मारक असं दिसत. ते जवळपास 2,92,000चं शहीद स्मारक आहे. एकदम छोटासा ग्रेनाईटमध्ये चौकोनमध्ये नाव कोरलेलं आहे. आजूबाजूला पिलर्सने ग्रेनाईटने त्याला कव्हर करून मागच्या साईडनं ओपनच आहे. असा शहीद स्मारक आहे. त्याला 2,92,000 जर लागत असेल तर याच्यावर जास्त छोट्या पुराव्यातून तुम्हाला सिद्ध होऊन जाते की हे काय चालू आहे नगर परिषदमध्ये. आणि विशेष अजून सांगतो, आता समजा आरोग्याचं असो, आरोग्याचे टेंडर जसे पाहिजे तसे काम होत नाही.
तर
टेंडर करोडो रुपयाचे जातात. नालीचं, घाण कचऱ्याचं, घंटागाडीचं लोकांना फायदाच होत नाही ना, उलट नुकसान आहे. व्यवस्थित काम होत नाही. म्हणजे हे भ्रष्टाचार नाही का? समजा तुम्ही एक 100 रुपयाला एखादं काम दिलं तर ते 10 रुपयाचंच काम होत असेल तर 90 रुपयाचा भ्रष्टाचार आहे. कारण आपल्याला अपेक्षा असते 100% रोज घंटागाडी यावी. त्याच्यासाठी 100 रुपये जर त्यांनी 100 रुपयाला 100 रुपये 90 रुपये खर्च केले तर रोज गाडी येईल. ते जर 2 दिवसाला 3 दिवसाला गाडी येत असेल तर मग ते 30% 20%च खर्च करतात. याच्यातून लक्षात येते की भ्रष्टाचार आहे आणि भ्रष्टाचार याच्यासाठी तर वारंवार आपण तक्रार दिली आहे. मग त्याच्यावर जर निदान होत नसेल तर भ्रष्टाचार नाही का?
बरं, विशेष बाब म्हणजे दादांनाही आठवण असेल की यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्याधिकारी श्री अभिजित वायकोस यांच्या ऑफिस समोर नालीतली घाण टाकण्यात आली होती. मे बी असेल नसेल ते विसरले असेल.
100%.
तर विषय असा तो सांगण्याचा विषय की तेवढं करून सुद्धा आणखीही तो जो विषय आहे तो प्रलंबित आहे. म्हणजे त्यांची मनस्थिती आणि विचार करण्याची दूरदृष्टी आपण त्याच माध्यमातून समजून घेऊ शकतो. आता ज्याप्रमाणे यांनी म्हटलं की विविध पातळीवर यांनी तक्रार केलेली आहे आणि कारवाईसाठी आता जे आयोग असेल, विभाग असेल किंवा राज्यमंत्री साहेब यांच्यामार्फत शिफारस सुद्धा असेल तर त्यांची ते वाट पाहत आहे. आता बघू जे माननीय मुख्याधिकारी श्री अभिजित वायकोस यांच्या संदर्भात काय कारवाई करण्यात येते, त्यांच्यावर खरंच कारवाई करण्यात येईल का? बरं, एक आणखी सर्वात महत्त्वाचा विषय, आता जर विभागीय स्तरावरून किंवा विभागामार्फत कोणती कारवाई करण्यात आलेली नाही किंवा करण्यात येत नसेल तर त्या संदर्भात समोरचं पाऊल तुमचं काय राहणार?
त्याच्या समोरचं पाऊल म्हणजे आता आम्ही 1-1.5 महिना वाट पाहू, कारण तेवढा कालावधी कोणाला द्यावा लागते. एकदम हार्ड अँड फास्ट कोणताच विषय होत नाही. याच्यानंतर एक तर आम्ही आंदोलन करू किंवा न्यायालयात जाऊ, दोनच पर्याय. एक तर जनतेची साथ घेऊ, कारण आपण लढतोय स्वतः वैयक्तिक कोणासाठी लढत नाही, आपण जनतेसाठी लढत आहोत. एक तर जनतेची साथ मिळाली तर आंदोलन करू, नाही तर न्यायालय आपल्यासाठी आहे, मग न्यायालयात जाऊ, त्याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. व आम्हाला अपेक्षा आपल्या चॅनलच्या माध्यमातून अपेक्षा आहे की हे सर्वसामान्यपर्यंत हे विषय आपला पोहोचला पाहिजे, यासाठी आपलं सहकार्य असायला पाहिजे.
नक्कीच आपलं चॅनल नेहमी सर्वसामान्यांसाठी तत्पर असते आणि राहणार सुद्धा. या विषयासंदर्भात आणखी समोर जीही काही कारवाई होईल आपण वेळोवेळी आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करत राहणार. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.